छत्रपती शिवाजी महाराज मंदिरमध्ये आम्ही आलेलो आहोत.
ये तू.
हा, पाय चटके लागतायत. काढू तुमचा फोटो? हा, काही काढू?
अतिशय सुंदर असा शिवरायांचा पुतळा आहे आणि त्यांचं अष्टप्रधान मंडळ अक्षरशः डोळ्याचं पारणं फिटतं बघून. शिवरायांच्या जन्माच्या वेळेस जिजाऊ शिवनेरी किल्ल्यावर होत्या. शिवनेरी किल्ला जुन्नरमध्ये आहे आमच्या गावी आणि तिथे त्या शिवाई देवीचं आशीर्वाद घेण्यासाठी आलेल्या आहेत आणि शिवरायांच्या जन्मापूर्वीचा हा प्रसंग आहे. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली शिवरायांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावरती. तेव्हाचा हा प्रसंग इथे केलेला आहे. इथे राजमाता जिजाऊ शिवरायांना सर्व प्रकारचं शिक्षण देत आहे. रामायण महाभारतातल्या कथा. स्वराज्याची पहिली राजधानी तोरणा शिवरायांनी जिंकला आणि पहिली राजधानी त्यांनी ती केली. शिवरायांनी पहिल्यांदा भिवंडी जिंकलं, कल्याण, आणि तिथे त्यांनी इथे आरमार सुरू केलं आणि युद्धनौका त्यांनी सगळ्यात पहिली इथे सुरू केली. पोर्तुगीजांपासून संरक्षण करण्यासाठी त्यांनी हे युद्धनौका सुरू केली. शिवरायांची वाढती ताकद बघून दरबारामध्ये बेगम साहेबा, आदिलशहा आणि बेगम साहेबा यांनी सांगितलं की शिवरायांच्या त्यांना पकडून कोण आणेल, आणि तेव्हा हा अफजल खानाने विडा उचलला होता की मी शिवरायांना पकडून आणेल. इथे अफजल खानाने शिवरायांना भेटायला बोलवलं आणि त्यांना आणि त्यांना बगलेमध्ये दाबून त्यांच्यावरती त्याने कट्यार खुपसण्याचा प्रयत्न केला, परंतु शिवरायांनी त्याचा कोथळा बाहेर काढला. ते बाजीप्रभू देशपांडे शिवरायांना विशाळगडावर पाठवून त्यांनी खिंड अडवून लढली, तो प्रसंग इथे दाखवला आहे.
कोथळा बाहेर काढला
इथे हा लाल महालातला प्रसंग दाखवला आहे. शाहिस्तेखानाची बोटं छाटल्याचा प्रसंग आहे. इथे मुरारबाजीचा प्रसंग आहे, बलिदानाचा. स्वराज्यासाठी अनेक आपले किमती मोहरे इथे गेलेले आहेत. इथे शिवरायांची आग्र्याहून सुटकेचा प्रसंग दाखवलेला आहे, ज्या मिठाईच्या पेटाऱ्यांमधून शिवाजी आणि शिवाजीराजे आणि संभाजी निसटून गेलेले आहेत. आधी लगीन कोंढाण्याचे आणि मग रायबाचे. आणि रामदास स्वामींची भेट दाखवली आहे. इथे शिवरायांचा राज्याभिषेक आहे. शिवाजी महाराज आणि अबुल हसन कुतुबशहा यांची भागानगरमध्ये भेट दाखवलेली आहे. जनतेला त्रास देणाऱ्या मुघलांना इथे त्यांनी बंदी केलेला आहे. आपल्या गोवळकोंड्याच्या भेटीचा प्रसंग दाखवला आहे. कंक यांचा प्रसंग दाखवला आहे. शिवाजी महाराज मादनाच्या घरी जेवणासाठी गेलेले आहेत. श्रीशैल्य इथला हा प्रसंग दाखवला आहे. इथे बालाजीला गेलेले दाखवले आहेत. तिचा प्रसंग दाखवलेला आहे व्यंकोजी सोबतचा. शिवाजी महाराज ध्यानाला बसत असत तिथला हा प्रसंग दाखवला आहे. तुळजाभवानी माता आहे. खूप छान मंदिर आहे. नक्की सगळ्यांनी या मंदिराला भेट द्या.